नमस्कार, दूध उत्पादक शेतकरी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जर्सी गायीविषयी माहिती. जर्सी गाय हा एक मध्यम आकाराचा ब्रिटिश गोवंश आहे. याचा उगम ब्रिटनमधील जर्सी बेटावर झाला असल्यामुळे या गोवंशाला जर्सी असे नाव पडले आहे. या गोवंशाच्या गायी दूध उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. या गायी प्रत्येक वेतास स्वतःच्या वजनाच्या 10 पट जास्त दूध देऊ शकतात. या गायीच्या दुधात फॅट मोठ्या प्रमाणावर आढळते. तसेच दुधाला एक वैशिष्ट्यपूर्ण पिवळसर रंगाची छटा असते. जर्सी विविध हवामान आणि वातावरणाशी उत्तम प्रकारे जुळवून घेते आणि समशीतोष्ण हवामानात उद्भवणाऱ्या अनेक जातीप्रमाणे या गायी उष्णता चांगल्या प्रकारे सहन करू शकतात. जगातील अनेक देशामध्ये या गोवंशाची निर्यात झाली आहे. डेन्मार्क, फ्रान्स, न्यूझीलंड आणि युनायटेड स्टेट या देशात ही स्वतंत्र जातीमध्ये विकसित झाली आहे. जर्सी गायीचे वजन 400 ते 500 किलोग्रामपर्यंत असते. शरीराचे वजन कमी असल्यामुळे कमी देखभालाची आवश्यकता आणि उत्कृष्ट चरण्याची क्षमता आढळते. कमी त्रासाची प्रस्तुती असल्याने संकरासाठी त्याची लोकप्रियता वाढली आहे. उच्च प्रजनन क्षमता, उच्च बटरफॅट 4.8 आणि प्रथिने 3.9 आणि स्थानिक पातळीवर उत्पादित खाद्यावर भरभराट होण्याची क्षमता हा सुद्धा एक जर्सी गाईचा फायदा आहे. जर्सी तपकिरी रंगाच्या सर्व छटामध्ये म्हणजे अगदी हलक्या रंगछटेपासून ते जवळजवळ काळ्या रंगापर्यंत आढळतात. जर्सी गाईच्या जबड्याभोवती एक फिकट पट्टी असते. शेपूट मध्यम लांब असून शेपूट गोंडा गडद रंगाचा असतो. गाय मजबूत काटक असून खूर काळ्या रंगाचे असतात. सहसा गायी शांत आणि विनम्र असून बैल हे आक्रमक असू शकतात. भारतात ही गाय शुद्ध स्वरूपात तसेच संकर स्वरूपात आढळते. महाराष्ट्राचे पैदास धोरणात पशुउत्पादन वाढीकरिता जर्सी गायीचे वळूचे वीर्य वापरून संकरित गायी निर्मिती करण्यात आली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.